प्रणाम. आज दोन विषय आहेत, त्यातले दोन्ही विषय आम्ही एका पाठोपाठ एक घेतोय. दोन्ही व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. कालपासून सरांना मी कामाला लावलं होतं, त्यांना म्हटलं की हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घ्या असा जो सुप्रीम कोर्टाचा आदेश आलेला आहे, तर थोडंसं या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भातली जी बॅकग्राऊंड आहे, हे कसं अडकलं होतं, त्याचे काय परिणाम झाले, आता या आदेशामुळे काय होईल वगैरे, तर तुम्ही जरा थोडंसं हे करा त्याच्याबद्दल. आणि उद्या आपण पहिला व्हिडिओ तोच करूया. त्याप्रमाणे आता हा करतोय. त्यानंतर आज पहाटे जी घटना घडली ऑपरेशन सिंदूरची, त्याच्याबद्दल दुसरा व्हिडिओ. दोन्ही व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. सर, मी आता मूळ मुद्द्याकडे तुम्ही लवकरात लवकर यावं म्हणून तुमच्यावर सोपवतो की ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आलेला आहे त्याबाबत, त्याच्या परिणामांबाबत आणि आधीची परिस्थिती, आताची परिस्थिती आणि पुढली परिस्थिती याच्यावर तुम्ही सांगा.
थत्ते साहेब, आपण जर का टी व्ही बघत असाल तर आपल्याला पार्ले ट्वेंटी ट्वेंटी नावाच्या बिस्किटाची जाहिरात हल्ली जी खूप चालती आहे ती आठवून बघा. दाखवलं एक यंग कपल हॉटेलमध्ये गेलेलं असतं आपल्या मित्रांबरोबर वगैरे, आणि बिल येतं. ते बिल कोणी भरायचं तर एक पहिला मित्र म्हणतो की ते बिल मी भरतो, दुसरा म्हणतो नाही नाही मी भरतो, तिसरा म्हणतो नाही नाही मी भरतो, आणि चौथा जो मुलगा त्या मुलीबरोबर आलेला असतो तो जरा स्टाईल मारायला जातो आणि म्हणतो नाही हे बिल मी भरतो. तर सगळेजण हात मागे काढून घेतात आणि म्हणतात चल तू भर. आणि मग त्या त्याच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य ते दाखवलं आहे आणि ते म्हणतात की हे खोटं हास्य आहे. आणि नंतर मग तो पार्ले बिस्किट ट्वेंटी ट्वेंटी तोंडात टाकतो आणि अगदी प्रेम खुश होऊन हसतो आणि हे खरं हास्य.
हम्म. हो
तर काल मी मला आठवण करून द्यायची का गरज वाटली तर काल सुप्रीम कोर्टामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या अडकलेल्या होत्या त्याच्यासंबंधी सुनावणी होती आणि सुनावणीच्या आधी सारे राजकीय पक्ष असं गृहीत धरून चाललेले होते की पुढची तारीख पडेल, कारण की ह्याच्या पुढे मन टू मन तारखाच पडत गेलेल्या होत्या, थातूर मातूर काहीतरी आर्ग्युमेंट्स व्हायच्या आणि मग पुढची तारीख पडायची. काल म्हटलं तर सर्व स्थानिक स्वराज्य संस्था चार महिन्याच्या आत घ्यावा असा सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला तर त्याने सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांना विदाऊट एक्सेप्शन हां धक्का बसला असेल.
हो
मी अगदी स्पष्टपणे सांगतो, धक्का बसला असेल. आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस असोत, एकनाथ शिंदे असोत किंवा काँग्रेसचे असोत, हां शिवसेना, या सर्वांनी जे सांगितलं की आम्ही या निर्णयाचं स्वागत करतो आणि आम्ही निवड निवडणुकांसाठी तयार आहोत, तर ते त्या माणसाला बिल जेव्हा भरायची वेळ येते आणि तो जे स्मितहास्य करतो, तर तसं ते त्यांचं हास्य होतं, नाईलाजानी केलेलं की आम्ही तयार आहोत आणि आम्हाला खूप आनंद झालाय हां म्हणून.
अजितदादा असो, काँग्रेस, शिवसेना, उबाठा सगळेच. नाईलाजानी. आता सुप्रीम कोर्टाला काय म्हणणार?
पण प्रत्यक्षामध्ये सगळ्यांना धक्का बसला. राजकीय वर्तुळामध्ये गेले दोन तीन महिने ज्या चर्चा चालल्या होत्या, अगदी राज ठाकरेंपासून देवेंद्र फडणवीसांपर्यंत सगळ्यांच्या, की ह्या ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्या दोन हजार सव्वीसमध्ये होतील.
हो, हे पूर्ण वर्ष नाही,
म्हणजे हे पूर्ण वर्ष होणारच नाही, कारण की आता पुन्हा तारीख पडेल, मग कोर्टाला जून महिन्यामध्ये सुट्टी असते, ती सुट्टी लागेल, त्यानंतर जुलै येईल, मग पावसाळा सप्टेंबरपर्यंत, मग ऑक्टोबर, असं करत त्यांनी ते टाइम टेबल सगळ्यांनी आपल्या मनात हे करून ठेवलेलं, पुढल्या वर्षी निवडणुका होणार.
जज पुढल्या वर्षी
पण सुप्रीम कोर्टाने काल नुसता हिरवा कंदील नाही दिला निवडणुकांना, तर त्यांनी झटका दिला. त्यांनी राज्य सरकारला एक आदेश केला की चार आठवड्याच्या आत तुम्ही नोटिफिकेशन नाही, चार आठवड्याच्या आत तुम्ही या निवडणुकांचं नोटिफिकेशन काढा, अधिसूचना जारी करा चार आठवड्याच्या आत आणि आम्हाला ती पाठवा की तुम्ही निवडणुका कशा कशा घेऊ इच्छित आहे.
चार महिन्याच्या चार ओ नोटिफिकेशन, अच्छा ओके,
त्यानंतर त्यांनी सांगितलं ओबीसी आरक्षण, म्हणजे जा जो मूळ मुद्दा होता ज्याच्यावर निवडणुका अडकलेल्या होत्या, तर ओबीसी आरक्षणाचा जो विषय आहे तो तूर्तास म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस पर्यंत जो विषय ज्या पद्धतीने चालला होता त्यावेळेला जी परिस्थिती होती त्याच परिस्थितीमध्ये आता तुम्ही निवडणुका घ्या, जेवढा हां तर असं तुम्ही आदेश देऊन टाकला त्यांनी.
अडकल्या, जेवढं आहे तेवढंच आरक्षण.
म्हणजे तो विषय पण त्यांनी तात्पुरता निकालात काढून टाकला. तिसरी गोष्ट त्यांनी एक सांगितली की तुम्हाला जर का एक्सटेन्शन हवं असलं ह्या निवडणुका घेण्यामध्ये काही अडचणी आल्या, काही प्रॉब्लेम आले, तर केस टू केस बेसिसवरती तुम्ही आमच्याकडे या, आम्ही ते एक्सटेन्शन द्यायला तयार आहोत.
केस टू केस म्हणजे एकेका जिल्ह्याची किंवा एकेका शहराची.
हां, म्हणजे तुमच्या एखाद्या शहराची, म्हणजे आता उदाहरणार्थ मुंबईत खूप पावसाळा आहे तर आम्हाला सप्टेंबरमध्ये मुंबईची निवडणूक घेता नाही यायची, कारण की यांचे चार महिने सप्टेंबरमध्ये संपत आहेत आणि नंतर मग गणपती मोठा सण असतो मुंबईमध्ये आणि कोकण पट्ट्यामध्ये, म्हणून आम्ही मुंबईची बाबा नोव्हेंबरमध्ये घेऊ इच्छितो, तर तुम्ही ह्या आमच्याकडे, आम्ही केस टू केस बेसवरती तुम्हाला त्याच्याबद्दल होकार देऊ, म्हणून ते पण त्यांनी सांगून टाकलेलं आहे.
मुंबईमध्ये आम्हाला शहर हां सप्टेंबर हो, नंतर हो.
त्यामुळे आता असं झालंय, कालचा सक दुपारी हा निकाल आल्यानंतर काल संध्याकाळी सर्व राजकीय पक्षांच्या कार्यालयांमध्ये प्रचंड धावपळ आणि हे सुरू झाली, कारण की रखडलेल्या निवडणुका, पाच वर्षापासून रखडलेल्या निवडणुका आता होणार हे आता त्यांना एक चित्र दिसायला लागलं.
हो.
आणि जे नगरसेवक या पदापासून गेले किमान आपण मुंबई ठाणे जर का बघितलं तर तीन वर्ष आणि नवी मुंबई बघितलं तर चार ते पाच वर्ष, म्हणजे तर वंचित होते हे सगळे नगरसेवक आपल्या पदापासून आणि आपल्या अधिकारांपासून.
तीन तीन वर्ष.
तर त्यांना एक आशेचा किरण दिसायला लागला की चला आता एक ठोस आपल्याला माहिती आहे की आपल्याला जे काय आता तयारी करायची ती चार महिन्यामध्ये करायची आहे.
चार महिन्यात
आपल्या लोकांना जे काय सांभाळायचं आहे ते इतके चार वर्ष सांभाळतोय आणि त्यांना दिसतच नव्हतं की किती दिवस असेच पैसे खर्च करायचे यांच्यावरती आणि सांभाळायचं, ते आता चार महिन्यामध्ये आपल्याला निकाल येईल.
सांभाळायचे.
तर आता जी परिस्थिती या आदेशानंतर आली आहे तर राज्यामध्ये एकोणतीस महापालिका, एकोणतीस जिल्हा परिषदा, दोनशे सत्तावन्न नगर परिषदा आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्या अशा सगळ्या निवडणुकीचा कार्यक्रम सरकारला चार आठवड्यामध्ये अधिसूचना काढून सुप्रीम कोर्टाला कळवायचा आहे.
हो
आणि आपण एका वेगळ्या पद्धतीने जर का हे बोलायचं जर का झालं तर विधानसभेची निवडणूक जी झाली त्याच्यानंतर एवढी मोठी निवडणूक एका वेळेला राज्यात एका वर्षामध्ये होणार निवड विधानसभेच्या निवडणुकीनंतर, तर ही एक मिनी विधानसभेची निवडणूकच आहे असं आपण याबद्दल समजू शकतो.
हो. म्हणजे मधल्या काळामध्ये काय प्रतिक्रिया आहेत लोकांच्या, सामान्य माणसाच्या, त्या सगळ्या ह्याच्यातून प्रगटतील.
त्या प्रकटतील. आणि जे राजकीय पक्ष म्हणत होते, लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला महाविकास आघाडीला इथे आघाडी मिळाली, त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने स्वीप केला, तर आता महाविकास आघाडी आणि महायुती दोघांपुढे ह्या निवडणुका एक आव्हान म्हणून समोर आलेल्या आहेत.
महायुतीला मिळाला. खरं
आणि या निवडणुका बघा, मी काही महानगरपालिका आणि महापालिका तुम्हाला सांगतो किती महत्त्वाच्या या निवडणुका आहेत. एकदा मुंबई महानगरपालिका, भारतीय जनता पार्टीला कशी करून ती शिवसेनेकडनं यायला हिसकावून घ्यायचीच आहे, त्या दृष्टीने त्यांची तयारी चालली आहे.
खेचायचे
ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका या एकनाथ शिंदेच्या ह्याच्या प्रभाव क्षेत्रातल्या निवडणुका त्यांच्यासाठी या खूप महत्त्वाच्या आहेत.
क्षेत्रातल्या
नवी मुंबई या नाईक फॅमिलीच्या प्रभाव क्षेत्राखाली असलेल्या अतिशय महत्त्वाच्या.
स
कोल्हापूर हे कोल्हापूरचे महाराज जे आहेत, शाहू महाराज आणि संभाजी महाराज छत्रपती, तर त्यांच्या प्रभावाखाली म्हणून त्या महत्त्वाच्या आहेत.
हो संभाजी.
पुणे भारतीय जनता पार्टीला गेल्या वेळेला घवघवीत यश मिळालं होतं, भारतीय जनता पार्टी ते यश टिकवण्याच्या मागे लागेल ह्या वेळेला. पिंपरी चिंचवड अजितदादांसाठी अतिशय त्यांचा महत्त्वाची निवडणूक आहे.
संभाजीनगर, पिंपरी अजितदादांसाठी महत्वाचे.
नाशिक, उल्हासनगर, वसई विरार, सोलापूर, अमरावती, अकोला, नागपूर, लातूर, परभणी, संभाजीनगर, मीरा भाईंदर, पनवेल, धुळे, जळगाव ह्या मी थोड्या महत्त्वाच्या ज्या ज्या शहरं आहेत जिथे निवडणुका होऊ घातल्या आहेत आता होतील ती सांगितली.
हम्म.
म्हणजे या निवडणुका किती महत्त्वाच्या सर्व राजकीय पक्षांसाठी आहे ते आपल्याला कळतं. आता ह्याच्यामध्ये एक काय फरक केला आहे सुप्रीम कोर्टाने तो आपण समजून घेतला पाहिजे. या निवडणुका का रखडल्या होत्या तर निवडणुका रखडण्याचं कारण म्हणजे दोन हजार वीस एकवीस साली सुप्रीम कोर्टाने ओबीसी आरक्षणाला स्थगिती दिली होती.
हो.
त्यांनी सांगितलं होतं ओबीसी आरक्षणाची काही गरज नाही आता. आणि राज्य सरकारने जेव्हा रिव्ह्यू पिटिशन दाखल केलं त्यावेळेला आपल्या राज्य सरकारला त्यांनी एक सांगितलं होतं की तुम्ही एक एम्पिरिकल सर्वे कर आम्हाला करून द्या आणि त्या एम्पिरिकल सर्वेमध्ये तुम्ही दाखवा की ओबीसींचं आरक्षण जे आहे ते का महत्त्वाचं आहे किंवा का गरजेचं आहे ह्याच्या आणि का ते कायम ठेवलं का ते ठेवलं पाहिजे, कायम ठेवलं पाहिजे हा नंतरचा विषय येतो.
कायम ठेवलं पाहिजे. हो.
हां, तर ते एम्पिरिकल सर्वे काही महाआघाडीच्या सरकारने केला नव्हता. म्हणून मग मार्च दोन हजार बावीसमध्ये जेव्हा नाही शिंदेच्या सरकार याच्या जस्ट आधी यांनी एक जय जयंत भाट बंथिया नावाचे आपले एक सेक्रेटरी होते सरकारचे, त्यांच्या हाताखाली एक त्यांनी कमिशन हे केलं आणि त्या कमिशन गठीत केलं आणि त्या कमिशननी एक रिपोर्ट दिला सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये, त्यावेळेला सत्तांतर झालं होतं.
शिंदेचं आलं.
तो रिपोर्ट सरकारने ताबडतोब सुप्रीम कोर्टाकडे सुपूर्द केला आणि तो सुपूर्द केल्यानंतर सुप्रीम कोर्टने तो प्राथमिकदृष्ट्या दाखल करून घेतला. त्या दरम्यान म्हणजे पुढची सुनावणी व्हायच्या आत दोन याचिकाकर्त्यांनी त्याच्यावरती दुसरी एक याचिका दाखल केली त्याच्या विरुद्ध, बंठिया रिपोर्टच्या विरुद्ध, आणि त्यांनी सांगितलं की एम्पेरिकल सर्वे न करता यांनी काही विचार न करता त्या याचिकाकर्त्यांच्या मध बोलण्याच्या अनुसार सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसींना सरसकट देऊन टाका असं त्यांनी सांगितलेलं आहे. वास्तविकपणे यांनी कुठच्याही प्रकारचा सर्वे केलेला नाही, सरकारने तो सर्वे सुप्रीम कोर्टाला द्यावा म्हणून त्यांनी ती याचिका दाखल केली आणि सरकारला ह्यां ती दाखल वेळेत ती सर्वे रिपोर्ट दाखल करता न आल्यामुळे ती याचिका आणि ही सुनावणी होईपर्यंत एकामागोमाग एक तारखा पडत गेल्या आणि या सगळ्या निवडणुका चार वर्ष अशाच रखडलेल्या होत्या. काल सुप्रीम कोर्टाने काय केलं, त्यांनी सांगितलं की चार चार पाच पाच वर्ष महानगरपालिका अख्ख्या राज्यातल्या म्हणजे एकोणतीस महानगरपालिका बघितल्या तर तुम्ही ब्युरोक्रसीला म्हणजे काय म्हणतो नोकरशाहीला तुम्ही चालवायला देताय, त्यांच्या हातामध्ये सगळं हे देतायत आणि त्यांच्यावर अंकुश ठेवायला एकही निवडून आलेला प्रतिनिधी नाही आणि ही काय परिस्थिती योग्य नाही आणि अशी परिस्थिती चालू ठेवणं हे जनतेच्या दृष्टीने सुद्धा आणि संविधान संविधानाने जे जनतेला अधिकार दिलेले आहेत तर त्या दृष्टीने सुद्धा योग्य नाही.
हो. हुकुमशाही, नोकरशाही.
त्यामुळे या निवडणुका आत्ता घेणं गरजेचं आहे. त्यावरती त्या दोन याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी जेव्हा आपलं मत प्रकर्षित केलं. त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने एक अतिशय सुंदर ऑब्झर्वेशन त्यावेळेला दिलं. ते ऑब्झर्वेशन इंग्लिशमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना वाचून दाखवतो. Reservation in India is like a train compartment. एका रेल्वेच्या डब्यासारखं एक आपला आरक्षणाचा विषय आपल्या इथे झालेला आहे. Those inside do not want others to come inside. म्हणजे जे आत असतात डब्यामध्ये ते दुसऱ्यांना आत येऊनच देत नाहीत. दुसरं ऑब्झर्वेशन ओबीसींच्या ह्याच्याबद्दल त्यांनी व्यक्त केलं की political backwardness is different from social and economic backwardness and educational backwardness. म्हणजे राजकीय आरक्षण किंवा राजकीय पिछडेपण आपण म्हणू, मागासलेपण हे सोशल म्हणजे सामाजिक आणि एज्युकेशनल म्हणजे शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपणापेक्षा वेगळं आहे.
आर्थिक, शैक्षणिक, आर्थिक.
ते वेगळ्या दृष्टीने बघायला पाहिजे. तुम्ही शैक्ष सोशल बॅकवर्ड सोशली बॅकवर्ड असाल, एज्युकेशनली बॅकवर्ड असाल, पण त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही पॉलिटिकली पण बॅकवर्ड असू शकाल.
हो.
पण ह्या विषयाला अनेक फाटे इतके दिवस फुटत आहेत, तर त्यामुळे याला कुठेतरी रोख लावली पाहिजे. म्हणून आत्ता कोर्टाने आदेश दिला की तुम्ही स्टेटस को मेंटेन करा आणि जे दोन म्हणजे आपल्या भाष जर का ठाणे, मुंबई आणि इतर शहरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर दोन हजार सतरा साली ज्या निकषांवर तुम्ही निवडणुका घेतल्या होत्या त्याच निकषांवर तुम्ही आत्ताच्या निवडणुका घ्या.
स्टेटस को मेंटेन करा.
केंद्र सरकारने जाहीर केले की आम्ही एक जातीनिहाय जनगणना करतोय, तर त्याच्यानंतर ओबीसीचं बॅकवर्डनेस आहे की नाही आहे, जरुरी आहे का नाही आहे, हे सगळे विषय जेव्हा पुढे उभे राहतील त्यावेळेला आपण बघू.
जनगणना.
सध्या तुम्ही लोकांना आपले जनप्रतिनिधी निवडण्यापासून वंचित करू नका आणि ताबडतोब निवडणुका घ्या, असं सुप्रीम कोर्टाने काल आदेश दिला.
येस सर, माझ्याकडे आता आपल्याकडे छान एक्सप्लेन केलं आहे आपण सगळ्या लोकांना. माझ्याकडे एक बातमी आहे की सरकार स्वतः नाही पण काही लोकांना पुढे करून याला स्टे घेणार आणि या निवडणुका नाही या वर्षात होणार. हे बरेच बहाणे त्याच्याकरता आज सकाळपासून तयार झालेले आहेत. मला वाटतं या दोन तीन दिवसात ते याचिका दाखल होतील आणि हे या निवडणुका होऊ देणार नाहीत. तुम्हाला असं काही कुणकुण?
नाही सर, कोणाच्या तरी थ्रू याचिका दाखल करू शकतील असं मी पण काल ऐकलं होतं, पण आता ती याचिका काय म्हणून ते दाखल करतायत आणि मग कोर्ट त्याच्यावरती काय हे घेत आहे, म्हणजे आपला स्टान्स त्याच्यावरती काय आहे ते सांगतोय.
सो हुशारी नाही करणार.
आत्ता एक आहे, आत्ता जे आज पहाटे जी घटना घडली आहे, युद्ध सदृश परिस्थिती म्हणत नाही मी, युद्धच एक प्रकारे सुरू झालं आहे आपलं पाकिस्तानशी, तर ते कसं पुढे जातंय त्याच्यानंतर या या जर का याचिका आल्या तर ते अधिक योग्य राहील असं मला वाटतं. पण तूर्तास
सो या याचिकांना काहीतरी म्हणजे आता जे काही निर्णय आहे याच्यावर अपीलसाठी त्यांना साठ दिवस आहेत आणि आपले सरन्यायाधीश बदलत आहेत,
सरन्यायाधीश बदलतायत चौदा तारखेला, चौदा मेला, आणि पंधरा मे पासून गवई भूषण गवई होणार आहेत.
ते किती तारखे येत्या भूषण गवई होणार, तर त्यामुळे नव्या न्यायाधीशांचा समोर हे येईल, कारण याच्यामध्ये ओबीसीला झुकतं माप मिळत आहे,
बरोबर आहे. हम्म. नाही, हे पहा, तो बंटिया कमिटीचा रिपोर्ट जो होता तर त्या रिपोर्टमध्ये काय होतं की स सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसींना द्यावं, पण तुम्ही राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये इनफॅक्ट ओबीसी किती आहेत ह्याची पण तुम्ही एक ह्याचा पण एक सर्वे तुम्ही करावा.
म्हणजे जातीनिहाय सर्वे झालेला नाही अजून तो,
नाही, म्हणून तर कोर्टाने काल जो निर्णय दिला आहे तो असा दिला आहे की की हा विषय थोडा किचकट विषय आहे आणि त्याच्यामुळे ऑलरेडी चार वर्ष वाया गेलेली आहेत आणि नोकरशहांच्या हातामध्ये महानगरपालिकेच्या चाव्या, तेवढी बजेट्स विना काही अंकुश ठेवून देणं योग्य नाही. त्यामुळे आत्ताच्या निवडणुका होऊन जाऊन देत. ह्या निवडणुका झाल्यानंतर सरकारने जे घोषित केलं आहे की आम्ही जातीनिहाय जनगणना करू, तर त्यानंतर जी परिस्थिती उद्भवेल तर त्यावेळेला जो काय समजा काही जाती नको असले असल्या पाहिजेत त्या ह्याच्यामध्ये रिझर्वेशनमध्ये, तर त्या काढायला लागतील, काही नव्या जातींना घ्यायला लागेल.
पण मग त्याचा परिणाम पाच वर्षांनी होणाऱ्या निवडणुकांना.
त्याच्यानंतर पाच वर्षानंतर निवडणुकांवरती होईल.
हां, पण मग आता काही समाज घटक जे आहेत त्यांचं प्रपोर्शन जे आहे त्याच्यावर अन्याय होणार
पण नाही, असं आहे, त्यांनी जे म्हटलंय की एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या पासून
नाही. आता हे चार वर्ष नाही झाली तर अगदी घाईला आल्यासारखं नाही, मग चार महिन्यातच घ्या, असं कसं?
नाही नाही हे कसं आहे, त्यांनी काय म्हटलंय कोर्टाने की एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून दोन हजार बावीस पर्यंत जे निकष ज्या निकषांवरती निवडणुका आतापर्यंत घेत आलेल्या आहेत तोच निकष आपण आत्ता पण लावून निवडणुका घेऊन टाकू, कारण की ऑलरेडी चार चार पाच पाच वर्ष होऊन गेली आहेत. म्हणजे जर का तेव्हा निवडणुका झाल्या असत्या तर पुढची निवडणूक यावेळेला आली असती ॲक्च्युली.
पुढली निवडणूक आता
म्हणून त्यांनी कोर्टाने तो निर्णय दिलेला आहे. आता आपण म्हणता त्याप्रमाणे घडूही शकतं,
नाही, माझी पक्की माहिती आहे की या निर्णयाला नवीन न्यायाधीश आल्यानंतर स्टे घेतला जाणार आणि या निवडणुका अशाच लटकणार. आता बघूया आपण काय होतं ते, काय होतं बघूया.
काय होतं ते बघूया. बरोबर,
पण माझी माहिती अशी आहे की शंभर टक्के या निवडणुका चार महिन्यांनी होत नाहीत. सरकार स्वतः किंवा लोकांना उभं करून स्टे घेणार.
बघूया.
बघूया. धन्यवाद.